चंद्रपूर जिल्ह्यातही फेंगल वादळाचा परिणाम पाहायला मिळत आहे. शनिवारी वातावरणातील बदल आणि पावसानं कापूस तसंच तूर पिकाला मोठा फटका बसलाय. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठं नुकसान सहन करावं लागतंय.
2-4 दिवसापासून आपल्या भागामध्ये ढगाळ वातावरण आणि पावसाळ्यात सरी येऊन असल्यामुळे धानामध्ये पाकळ होण्याची शक्यता जास्त झाली आहे. आणि त्याचप्रमाणे हे कापूस आणि जे तूर जे पीक आहे, तुरीचा पूर्ण बाळ गड्ड्याच्या कंडिशनमध्ये आहे आणि कापूस तर पुरा काळपट होऊन जाईल. त्यामुळे शेतकऱ्यासाठी सरकारचं मायबाप सरकार शेतकऱ्यावर जास्त लक्ष केंद्रित करावं बहुमत असल्यामुळे अशी आमच्या सर्व शेतकऱ्याकडून नम्र विनंती आहे.
काल झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांच्या रब्बी पिकाला धोका पोहोचला आहे. सध्या रब्बी पिकामध्ये तुरीचं पीक हे अत्यंत फुलोरा अवस्थेत आहे. त्यामुळे या पावसामुळे फुलोरा गळण्याचा जास्त धोका उत्पन्न झालेला आहे. अळी, रोगराईचं संक्रमण हे रब्बी पिकांवर वाढेल. ज्यांचा हरभरा पेरणी झालेली आहे त्या हरभऱ्यामध्ये मर रोगाची शक्यताही जास्त लागेल, कारण पाणी जर जमा झालं शेतामध्ये तर हरभरा पाणी सहन करत नाही. त्यामुळे या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं पुन्हा एकदा नुकसान होण्याची स्थिती आहे.